शिवसेना अनेक वर्षापासून या जिल्ह्यात निवडणूक लढत आली. आम्हाला निवडणूक लढवणं काही म महत्त्वाची गोष्ट नाही, पण जर ज पण जर खासदाराच्या स्थानिक आता खासदार आहे त्यांना जर उमेदवारी मिळाली तर त्यांना पाडण्यासाठी आम्हाला शिवसेनेलाच उमेदवारी पाहिजे. जे काही राजकीय गणित आहे त्या राजकीय गणितावरून या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवारच त्याला पराभूत करू शकतो, हा विचार सर्वांनी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि तो प्रयत्न आमचा सुरू आहे. कारण पक्षाचा निर्णय, माननीय उद्धव साहेबांनी जो निर्णय घेतला याच्यानंतरही जे घेतील तो निर्णय आम्हाला शिरसावंद्य आहे. आम्ही महाविकास आघाडीचंच काम करणार आहे, महाविकास आघाडीसोबतच राहणार आहे. कोणताही दुसरा विषय आमच्या मनात नाही आहे. परंतु आमची पक्षप्रमुखांकडे आणि आमच्या सहयोगी पक्षाकडे विनंती आहे, हात जोडून नम्र विनंती आहे की जर तिला उमेदवारी मिळत असेल तर या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार पाहिजे. कसं आहे, महाविकास आघाडीचा कोणताही उमेदवार असो, आम्ही त्याला त्यांना निवडून आणण्याची जीवाची पराकाष्ठा करणार आहोत, कोणी असू द्या, कोणी असू द्या. परंतु आमचं फक्त एवढीच विनंती आहे की माझी हे ज्या ज्या खासदारांना हा तितंबा केला त्या जर उमेदवार असतील तर मग त्याला आमचीच मशाल पाहिजे.